काय हे तेल कसं काढायचं काय जरा माहिती सांग.
हे सहाशे वॅटचं मशीन आहे, घरगुती तेल घाणा घरच्या घरी. हे बघा, याच्यामध्ये बिया टाकायच्या, मशीन चालू झालेलं आहे आपलं.
बर. हां हां
तर याच्यामध्ये तुम्हाला एक किलो शेंगदाण्याला चारशे ग्राम ऑइल पडतं, दहा ते बारा मिनिटं त्याला वेळ लागतो.
दहा ते बारा मिनटं वेळ लागतो.
हा, एक किलो पंधरा किलो एक किलो बिया काढतात पंधरा मिनिटामध्ये, चारशे साडेचारशे ग्राम आपल्याला ऑइल पडतं.
हे मशीन कुठं मिळतंय?
इथं खाली तुमचं तेल यायला चालू झालेलं आहे. समोर साईडला फायबर पडतो, हा फायबर लाडूला, चटणीला, भाजीला, गिरीला आपण याचा वापर करू शकतो. इथं फक्त आपल्याला प्रदर्शन ऑफरमध्ये बुकिंग करायचं, होम डिलिव्हरी तुमच्या घरपोच मिळते. तुम्हाला नंतर घ्यायचं झालं तर ह्या नंबरला कॉन्टॅक्ट करायचा, नंतर तुम्हाला घरपोच डिलिव्हरी मिळून जाते. ॲडव्हान्स पेमेंट टाकायचं, घरी तुम्हाला डिलिव्हरी घरपोच मिळून जाते. अठ्ठावीस हजार पाचशेचं मशीन आहे, एक्झिबिशन ऑफरला आपल्याला चोवीस हजार पाचशेला बसते. साफ साफसफाई एकदम झिरो आहे.
बरं, अजून हे जे वैशिष्ट्य सांगा. दुसरं एक मशीन आहे.
हे बघा, हे पार्ट बाहेर काढायचा, जसं तुम्ही भांडे घासताय तसं याला घासून परत आहे असं लावून टाकायचं.
बर.
एक stainless steel S S three zero फोरमध्ये आहे, खराब व्हायला याला काही चान्सेस नाही आहे. रोजचा पाच तास जर मशीनचा वापर केला तर पंधरा वर्ष मशीनची लाईफ आहे. लावताना एकदम इझी आहे. बघा, हे पहिला हा पार्ट लावून घ्यायचा, त्यानंतर हे लावायचं. बाकी तुम्हाला कुठेही साफसफाई करायची गरज नाही आहे.
हे आता इथं पाच ते सात इथं वन दिसत आहेत या बिया.
शेंगदाणा आहे, शेंगदाणा, जवस, सूर्यफूल, करडई, तीळ, खोबरं, बदाम, अक्रोड, एरांड, जेवढ्या काय तेलबिया मार्केटमध्ये सर्व तेलबियाचे तेल तुम्ही याच्यामध्ये काढू शकता.
हां.
याला कुठं चाळणी बदलायची नाही, ऑइलिंग करायची नाही, ग्रीसिंग करायची नाही, काही नाही.
हे मशीन कुठं तयार होते?
हे स्वतः पुण्यामध्ये मॅन्युफॅक्चरिंग आहे. स्वारगेट सुभाषनगरला आपलं ऑफिस.
बरं बरं, ठीक आहे. तुम्हाला अजून काय सांगायचं आहे का याचं मशीन?
आता तुम्हाला शेंगदाणा काढला, तीळ काढता, डायरेक्ट तीळ टाका.
बरं.
त्याला तुम्हाला कुठेही काही चेंज करायची गरज लागत नाही. एक किलोची हुपर कॅपॅसिटी आहे, एक किलो बिया तुम्ही याच्यामध्ये भरून टाकू शकता. पंधरा मिनिटं तुम्हाला वेळ लागतो एक किलो.
ही कल्पना तुम्हाला कशी सुचली? ही काळानुसार काय विषय आहे तुमचा?
आता या काळानुसार भेसळीचं तेल आपण खात होतो मार्केटमध्ये, मग आम्ही याच्यावरती संशोधन करून पहिले एक जुनं मशीन आलं होतं, त्यानंतर आम्ही करत करत गेलो त्याच्यामध्ये.
बरं. हे सगळे स्वतः तुम्ही कल्पना सुचून स्वतः सगळं केलेलं आहे?
नाही, कल्पना नाही. पहिले मार्केटमध्ये नवीन मशीन आलं होतं एक चायना मेड मशीन आलं होतं.
बर बर
त्यानंतर मग ते आम्ही मशीन आणलं, आम्ही त्याच्यामध्ये संशोधन केलं, मग स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग चालू केलं मशीन. हे बघा, तिळाचं तेल याच्यामध्ये चालू झालं.
बरं बरं, ठीक आहे. बघा, हे आता कशाचं तेल काढलं होतं आपण?
तीळ टाकलं आता.
तिळाचं तेल.
हा प्रोटीन फायबर असतो, हा फायबर तुम्ही लाडू, चटणी, भाजी, गिरवीला आपण याचा वापर करू शकतो.
हां.
सगळ्या प्रकारचा वापर करा.
तर बघा शेतकरी मित्रांनो, या कृषी प्रदर्शनात अतिशय महत्त्वाचा वि- विषय आपल्याला सरांनी सांगितला.